आर्य संगीत प्रसारक मंडळाच्या वतीनं दरवर्षी आयोजित करण्यात येणारा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव यंदाच्या वर्षी बुधवार 10 डिसेंबर ते रविवार 14 डिसेंबर दरम्यान मुकुंदनगर येथील महाराष्ट्रीय मंडळ क्रीडा संकुल येथे संपन्न होणार असून महोत्सवात यावर्षी सादरीकरण करणाऱ्या कलाकारांच्या नावांची घोषणा आज झालेल्या पत्रकार परिषदेत आर्य संगीत प्रसारक मंडळाचे कार्याध्यक्ष श्रीनिवास जोशी यांनी केली आहे. यंदा महोत्सवाचं 71वे वर्ष असून यावर्षी निम्म्याहून अधिक कलाकार प्रथमच आपली कला या व्यासपीठावर सादर करतील अशी माहिती श्रीनिवास जोशी यांनी दिली. आर्य संगीत प्रसारक मंडळाच्या विश्वस्त शिल्पा जोशी या देखील यावेळी उपस्थित होत्या. महोत्सवाविषयी अधिक माहिती देताना श्रीनिवास जोशी म्हणाले, माझे वडील भारतरत्न पंडित भीमसेन जोशी यांनी आपले गुरु सवाई गंधर्व यांच्या नावाने सुरू केलेल्या या महोत्सवात आजवर अनेक दिग्गज कलाकारांनी आपली कला सादर केली आहे. रसिक जाणकार श्रोत्यांनी देखील महोत्सवावर अपार प्रेम केले. यंदाच्या वर्षीही नवोदित तरीही आश्वासक दमदार कलाकारांना या महोत्सवासारखे व्यासपीठ मिळावे या हेतूने दिग्गज कलाकारांसोबत नव्या दमाच्या कलाकारांचे सादरीकरण महोत्सवात होणार आहे. विशेष म्हणजे एकूण कलाकारांच्या संख्यांच्या निम्म्याहून अधिक कलाकार हे पहिल्यांदाच महोत्सवात आपली कला सादर करतील. या प्रयत्नांद्वारे युवा कलाकारांना एक सक्षम व्यासपीठ देण्याचा आम्ही प्रामाणिक प्रयत्न करीत असल्याचं जोशी यांनी सांगितलं. यावर्षीच्या महोत्सवाची सुरुवात दिल्लीस्थित लोकेश आनंद यांच्या शहनाई वादनाने होईल. लोकेश यांनी आपले वडील कालीचरण, पंडित अनंतलाल आणि पंडित दयाशंकर यांकडे शहनाई वादनाचे प्रशिक्षण घेतले आहे. किराणा घराण्याच्या गायिका असलेल्या डॉक्टर चेतना पाठक यानंतर आपली गायन सेवा सादर करतील. यानंतर बनारस घराण्याचे गायक पंडित राजन मिश्रा यांचे सुश्राव्य शिष्य असलेल्या रितेश व रजनीश मिश्रा या मिश्रा बंधूंचे सहगायन संपन्न होईल. भारतरत्न पंडित शिवशंकर यांचे शिष्य असलेले पंडित शुभेंद्र राव व त्यांच्या पत्नी विदुषी सास्किया राव हे यानंतर सतार व चेलो असे सहवादन प्रस्तुत करतील. पहिल्या दिवसाचा समारोप ज्येष्ठ गायक पंडित उल्हास कशाळकर यांच्या गायनाने होईल. महोत्सवाच्या पाचव्या व शेवटच्या दिवसाची सुरुवात पंडित भीमसेन जोशी यांचे ज्येष्ठ शिष्य आणि किराणा घराण्याचे ज्येष्ठ गायक पंडित उपेंद्र भट यांच्या गायनाने होईल. तर 71व्या सवाई गंधर्व भीमसेन महोत्सवाचा समारोप किराणा घराण्याच्या कलाकारांची प्रस्तुती असलेल्या अर्घ्य या कार्यक्रमाने होईल. यामध्ये पंडित उपेंद्र भट, श्रीनिवास जोशी, आनंद भाटे आणि विराज जोशी हे किराणा घराण्याचे कलाकार गायन सेवा सादर करणार आहेत.
71वा सवाई गंधर्व भीमसेन महोत्सव हा 10, 11, 12, 13, 14 या डिसेंबर 2025ला पुण्यात कटारिया हायस्कूलच्या प्रांगणात मुकुंदनगरला होणार आहे. आपण जाहीर केल्याप्रमाणे. तर आज मी आपल्यासमोर सांगू इच्छितो की यात यावेळचं जी थीम आहे आमची, जे सूत्र आहे, त्यात यावेळेला पहिल्यांदीच या महोत्सवात येणारे आणि कला सादर करणारे कलाकार हे जवळपास 50% आहेत. जे आमच्या महोत्सवात नव्या लोकांना व्यासपीठ मिळतच असतं, पण यावेळेला ते अजून वाढवलं आहे. जुने बुजुर्ग जाणतेसुद्धा कलाकार आहेत आणि यावेळेला सहवादन यांची पण संख्या खूप जास्त आहे. तर असं वेगळं काहीतरी त्याच्यातही एक उत्तर हिंदुस्थानी, दक्षिण हिंदुस्थानी, नंतर फक्त आपल्या पुणे महाराष्ट्रात नाव असलेले असे नाही, तर हा महोत्सवाचं आंतरराष्ट्रीय स्वरूप लक्षात घेता सगळ्या जगातल्या लोकांना काहीतरी त्यात सहभाग वाटेल श्रोत्यांना, अशा रीतीचे आविष्कार असं आपल्या यावेळच्या महोत्सवाचं वैशिष्ट्य आहे. रसिकांना नम्र विनंती आहे की आम्हाला नेहमीप्रमाणेच आशीर्वाद देऊन आपल्या प्रेमाने या सोहळ्याचा अवश्य आनंद घ्यावा. नाही, इथे बऱ्याच वेळा येतात, परदेशात राहत असतात. आता जॉर्ज ब्रुक्स नावाचे एक कलाकार आहेत, ते अमेरिकेत बे एरियामध्ये कॅलिफोर्नियामध्ये राहतात, बर्कलीमध्ये राहतात. ते आमच्या किराणा घराण्याचे गायक तिकडे राहायला गेले होते 50-60 वर्षांपूर्वी. त्यांच्याकडून भारतीय शास्त्रीय संगीताचं त्यांनी शिक्षण घेतलेलं आहे. नंतर एक त्या सास्किया राव दे हास या दिसायला दिसतील, त्या आहेत डच, पण आता त्यांना परदेशी म्हणायचं की माहीत नाही मला, कारण ते शुभेंद्र राव त्यांच्याबरोबर वाजवणार आहेत, त्यांच्या पत्नी आहेत आणि त्या दिल्लीत असतात. नंतर डॉक्टर एल शंकर हे सुद्धा अमेरिकेत राहतात, मूळचे जरी भारतीय वंशाचे असले तरी. तर असे काही आंतरराष्ट्रीय लोक इथे आहेत.
सर, तिकीट कुठं अवलोक मिळतील आणि काय?